शिक्षक एकजुटीचा, शिक्षकांचा आमदार, शिक्षकांचा आमदार.
माझ्यासोबत आता शिक्षक मतदारसंघाचे भाजपा स्वीकृत उमेदवार शिवनाथ दराडे आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही इथे फॉर्म भरण्यासाठी आलात त्याबद्दल?
नमस्कार. मुंबई शिक्षक मतदारसंघातून मी आज उमेदवारी दाखल केली. गेली 25 वर्ष शिक्षक चळवळीमध्ये काम करत आहे आणि शिक्षकांशी प्रत्येकाशी व्यक्तिगत संपर्क आहे, त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे. शिक्षक आमदार शिक्षकच असला पाहिजे ही जी टॅगलाईन आहे ती लोकांनी उचलून धरली आहे. शिक्षकांनी सांगितले आम्हाला, शिक्षकांचा प्रतिनिधी हा शिक्षक असला पाहिजे, सेवेत असला पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या बाहेरची व्यक्ती आम्हाला या मतदारसंघात नको. शिक्षकांचे प्रश्न शिक्षकच समजू शकतो, शिक्षकांचे प्रश्न शिक्षकच सोडवू शकतो आणि याचा परिणाम आपल्याला या निवडणुकीत सुद्धा दिसेल. 25,000 लोकांशी, शिक्षकांशी सतत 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 संपर्क आहे, मग ते ठाणे विभागातले असतील, मुंबई विभागातले असतील, म्हणून माझा विजय निश्चित आहे. आणि मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये शिक्षकाचा विजय होणार आहे, कारण मतदान आणि निवडणूक शिक्षकाची आहे.
सर, निवडून आल्यानंतर शिक्षकांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करणार का?
नक्कीच. शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्या यापूर्वीही सोडवल्या आहे आणि यापूर्वी मात्र याच्यानंतर मात्र अधिक ताकदीने काम करेल. माझ्याबरोबर आणि मी ज्यांच्यासोबत काम केलं त्या शिक्षक चळवळीचे 26 शिक्षक आमदार महाराष्ट्रामध्ये झाले महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे. आता 27वा शिक्षक आमदार शिवनाथ दराडे असणार आणि राहिलेल्या अनेक अनेक मागण्या पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सतत काम करत राहणार. 1964 साली पहिला शिक्षक आमदार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने महाराष्ट्राला दिला आणि आता 27वा शिक्षक आमदार या माझ्या रूपाने शिक्षकांना मिळणार आहे. त्यामुळे अनुदानित शाळेतल्या शिक्षकाला, ज्याला साधा पहिला वेतन आयोग सुद्धा मिळत नव्हता, सेवा शर्ती सुद्धा मिळत नव्हत्या, त्याच्यासाठी अखंडपणे 55 वर्ष काम करणाऱ्या शिक्षक परिषदेचा मी उमेदवार आहे, भाजपाचा मी उमेदवार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे शिक्षकांना, जे प्रेम अगोदर आपण शिक्षक चळवळीवर गेली 55 वर्ष करत आहात तसंच प्रेम यावेळी सुद्धा दाखवायचे, एकजूट दाखवायचे. शिक्षकाचा आमदार शिक्षकच असला पाहिजे आणि बाकीच्या बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला आपल्याला थारा द्यायचा नाहीये. शिक्षकांच्या प्रश्नांचं राजकारण करून फक्त पद लुटण्यासाठी काही मंडळी निवडणूक लढवत आहे, हे मात्र आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे आणि याला आपण या निवडणुकीमध्ये नक्की जागा दाखवणार आहोत.
धन्यवाद सर.